नमस्कार मित्रांनो, राज्यातील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत निधा निराधार योजनांच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चारही महिन्यांचे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरण करण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि याचाच याच्या संदर्भात महत्त्वाची अशी मंजुरी अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार डिसेंबर दोन हजार चोवीसपासून जे काही निराधार योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना असेल किंवा राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना असेल, इंदिरा गांधी विधवा निवृत्तीवेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्तीवेतन योजना असेल, अशा विविध प्रकारच्या केंद्र पुरस्कृत योजना तसेच राज्य पुरस्कृत योजना आहेत. या योजनांच्या पात्र लाभार्थ्यांचे अनुदान हक्काने फक्त डी बी टीच्या माध्यमातून वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चारही महिन्याचे अनुदान वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर एस बी आयचे सेंट्रलाइज बँक खात्यामध्ये निधी वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे डी बी टीच्या माध्यमातून अनुदान वितरित करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये स्वतंत्रपणे खाते उघडण्यात आलेले आहेत आणि याच उघडण्यात आलेल्या खात्यामध्ये या योजनेसाठीच्या या योजनेसाठीच्या चारही महिन्याच्या अनुदानाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून वर्ग करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये विविध योजना आणि त्याच्यासाठी लागणारे अनुदान याचा हिशोब करून याच्यात प्रमाणानुसार याच्या लेखाशीर्ष अंतर्गत हा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत बाराशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा या चारही महिन्यांच्या अनुदानाकरिता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. यामुळे आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून डी बी टीच्या माध्यमातून डायरेक्ट खात्यात या चारही महिन्यांच्या वितरण जमा केले जाणार आहे. हा महत्त्वपूर्ण असा जी आर तुम्ही पाहू शकता. बाराशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा निधी या चारही महिन्यांच्या अनुदानाकरिता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे आणि लवकरच या चारही महिन्यांच्या अनुदान सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.